कुछ तो मजबुरियां रही होंगी, यूं ही कोई बेवफा नहीं होता. ही शायरी कुण्या प्रियकरानं प्रेयसीला उद्देशून पेश केलेली नसून हे शब्द आहेत तासगाव कवठेमंकाळचे आमदार रोहित पाटील यांचे. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावरील त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथे करण्यास तत्वतः मान्यता मिळाली होती. उपकेंद्र खानापूर तालुक्यात करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावर आमदार पाटील यांनी व्यथित होऊन शायराना अंदाजात ही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मुंबईत महाविकास आघाडीच्या नामदार उदय सामंत यांच्या दालनात बैठक पार पडली होती. बैठकीला तत्कालीन आमदार सुमन पाटील, उच्च शिक्षण विभागाचे संचालक धनराज माने, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. D. T. Shirke, advocate Dhairyasheel Patil, मी स्वतः आणि अधिकारी उपस्थित होते. त्यावेळी सामंत म्हणाले की, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आर. आर. पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र तासगाव येथे सुरू व्हावं यासाठी पाठपुरावा केला होता. अनेक दिवसांपासूनचं त्यांचं स्वप्न होतं. या उपकेंद्रामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. उपकेंद्र तातडीनं सुरू करण्यासाठी शासन स्तरावर सर्व सहकार्य करण्यात येईल. या बैठकीत शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र तासगाव येथे सुरू करण्यास सरकारनं तत्वतः मान्यता दिली. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी तशा सूचनाही दिल्या. ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना उच्च शिक्षण विभागास दिल्या आहेत. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न आता मार्गी लागणार होता. पण अचानकपणे उपकेंद्र खानापूर येथे होणार असल्याचा निर्णय जाहीर केला. बस्तवडे येथील प्रस्तावाला नकार का दिला याबाबत मात्र काही स्पष्टता राज्य सरकारनं दिलेली नाही. आमदार रोहित पाटील म्हणाले, बस्तवडे येथील जागेची शिफारस तत्कालीन आमदार सुमन पाटील यांनी केली होती. विद्यापीठ समितीनं त्या जागेची पाहणीही केली होती. याच जागेत उपकेंद्र उभारण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली. परंतु प्रस्तावित जागेवर अशा काही लोकांचा डोळा होता, ज्यांनी प्रयत्न केले असते तर कदाचित उपकेंद्र तासगाव तालुक्यात होण्यासाठी मदत झाली असती. परंतु त्यांनी थेट विरोधच केला.